मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये चुका टाळा या विषयावरती आज आपण स्पेशल व्हिडिओ करतोय. कारण काय होतं, श्रीयंत्र स्थापना करणे म्हणजे भरपूर पैसे येणे आणि श्रीयंत्र स्थापना केली की मी करोडपती होणे एवढंच ध्येय ठेवून लोक श्रीयंत्र विकत घेतात. हो, श्रीयंत्र स्थापना केल्यामुळे, श्रीयंत्र घरात असल्यामुळे पैशांचा ओघ वाढतो, पैसे येणं टिकणं या गोष्टीमध्ये वाढ होते. परंतु काय चुका होतात लोकांकडनं अजाणतेपणी याच्या बाबतीत आपण जरा चर्चा करू, कारण खूप प्रश्नसुद्धा या बाबतीमध्ये आलेले आहेत आणि त्याचा आपण निरसन करतो आहे. मित्रांनो, आता वास्तू तथास्तूनी स्पेशली तुम्हाला तीन ते चार प्रकारचे श्रीयंत्र आहे. यामध्ये हे रेग्युलर श्रीयंत्र आहे, यानंतर हे प्रीमियम क्वालिटीचं श्रीयंत्र आहे, हे कन्फ्युजन तुम्हाला दूर करतोय. आणि तिसरं आम्ही जे आणलेलं आहे ते संपूर्ण अखंड भरीव असं स्पेशल श्रीयंत्र आहे. हे तुम्ही ऑफिसमध्ये कॉल करून मागवू शकता. आणि ज्यांना मोठा साईज हवा आहे, म्हणजे मोठं श्रीयंत्र पाहिजे, तर चार इंच बाय चार इंचाचं हे सुद्धा छान श्रीयंत्र अतिशय सुंदर बेस्ट आहे, हे सुद्धा मागवू शकता. श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये जी पहिली चूक होतीये ती थोडीशी आपण सुधारणा करूयात. तर काय, श्रीयंत्र आणलं, स्थापना केली आणि त्याला धुतलंच नाही, श्रीयंत्राला स्वच्छ केलं नाही. कारण एक फोन आला होता, सर आमचं श्रीयंत्र काळं पडतंय, हिरवं पडतंय. तर काय होतं, ते नुसतं पाण्याने धूत होत्या आणि त्याला पुसणंसुद्धा अर्धवट व्हायचं, त्यामुळे तो शेवाळं जमा व्हायचं. किंवा शेवटी आजपर्यंत विचार करा, आपल्याकडे पितळी भांडी आहेत, ती पितळी भांडी कधी हिरवी नाही का पडली? कारण पितळ धातूच असा आहे की त्याला कलईसुद्धा आपण लहानपणी केलेली बघायचो भांड्यांना, आजही गावाकडे कलई होते. म्हणजे हे पितळेचं जे श्रीयंत्र आहे ते तुम्ही कशाने धुवू शकता? तर पहिली गोष्ट आहे स्वच्छ पाण्याने धुवू शकता. नंबर दोनची गोष्ट काय आहे की त्या श्रीयंत्राला तुम्ही पितांबरीनी सुद्धा स्वच्छ करू शकता, पण रोज करायची गरज नाही. म्हणजे माझ्याकडे घरी विचारलं तर रोज मी श्रीयंत्र धुत नाही, साधारणतः महिना ते पंधरा दिवसानंतरनं त्याला अभिषेक अंघोळ घातली जाते. कारण काहीही केलं तरी हे श्रीयंत्र जे आहे ते ब्रासचं आहे, संपूर्ण प्युअर ब्रासचं आहे, याला पॉलिश आहे, फिनिशिंग आहे. कुठलीही गोष्ट फिनिशिंग मस्त असली की दिसायला छान होते. त्यामुळे हीच ही पहिली चूक टाळा की काळं मिट्ट पडलेलं आहे किंवा श्रीयंत्रावरती हिरवं रंग चढलेला आहे, असं धुळीने माखलेलं आहे, असं श्रीयंत्र रिझल्ट देणार नाही. ही नंबर दोनची गोष्ट. पहिला प्रश्न काय होता तुमचा? श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये वास्तू तथास्तु श्रीयंत्राच्या बाबतीत माहिती द्यायची आहे, ती दिली आहे तुम्हाला. चार प्रकारचे श्रीयंत्र आहेत, तुम्ही घरपोच मागवू शकता. नंबर दोनची गोष्ट, श्रीयंत्र स्वच्छ ठेवा.
कारण देवाला आपण कसं घासून पुसून ठेवतो तसं तुमच्या घरामध्ये जे श्रीयंत्र आहे ते स्वच्छ ठेवा, क्लीन नीट परफेक्ट ठेवा. ही नंबर दोनची गोष्ट आहे. नंबर तीनचा प्रश्न आणि महत्त्वाची गोष्ट अशी आलेली आहे की श्रीयंत्र कोठे ठेवू, मोठं कन्फ्युजन आहे. ही चूक तर इतकी जबरदस्त मी प्रत्येक ठिकाणी पाहिली आहे. अहो, एकेका लोकांनी श्रीयंत्र हे देवघराच्या ऐवजी तिजोरीत ठेवले, एकेकांनी श्रीयंत्र हॉलमध्ये मांडलेले, एकेकांनी श्रीयंत्र तर बेडरूममध्ये असणाऱ्या बेडच्या शेजारच्या तिजोरीत ठेवले. अशा चुका कृपया करू नका. श्रीयंत्राचं मूळ बेसिक तुम्ही लक्षात घ्या. श्रीयंत्राचं मूळ काय आहे? अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद ज्या यंत्रामध्ये आहे आणि यंत्रांचा जो मेन राजा आहे तो श्रीयंत्र आहे. आणि या श्रीयंत्राची उपासना आणि व्यवस्थित स्थापना केली तर त्याचा लाभ होतो. श्रीयंत्र देवघरात स्थापन करायचे, देवघराच्या ब्रह्मस्थानामध्ये म्हणजे सेंटरमध्ये. जागा नसेल तर तुम्ही थोडंसं पण सेंटरच्या लाईनमध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता. याच्या आधीचे माझे खूप व्हिडिओ श्रीयंत्रांचे आहेत. पण मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याची गरज का आली माहिती आहे का? वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर श्रीयंत्राच्या नावाखाली ठेवलेल्या चकत्या, श्रीयंत्राच्या नावाखाली काहीही स्फटिकाचे श्रीयंत्र, काचेचे श्रीयंत्र ठेवलेत, हे पाहिल्यावर म्हणलं नाही आता ह्या आपण चुका आपण रोज बघतोय. हिरव्या हिरव्या रंगाचे देव, हिरव्या हिरव्या रंगाचे श्रीयंत्र मी घरी गेल्यावर बघतो तेव्हा वाईट वाटतं, अरे धूत नाहीत का? अरे तुम्ही रोज आंघोळ करताय ना, तुमचे बेडशीट नवीन आहेत, तुमच्या घरामध्ये सगळे तुम्ही कपडे नवीन छान घालताय आणि त्या देवाला हिरवं काळे म्हणजे किटण चढलेले असे देव तुम्ही देवघरात ते पूजा करताय. असे फुलं पडलेली असतात तिथे, किती वर्षापूर्वीचं कुंकू पडलेलं आहे सगळं. म्हणजे देवघर म्हणजे अरे देवांचं घर आहे, ज्याच्यात ज्याच्यामुळे तुम्ही श्वास घेता ना असं ते देवघर आहे, त्यात हे श्रीयंत्र आहे. त्यामुळे छानपैकी प्रतिष्ठापना करून रोजची उपासना करणं गरजेचं आहे. यामध्ये श्रीयंत्र फक्त देवघरात ब्रह्मस्थानामध्ये अथवा ब्रह्मस्थानाच्या लाईनमध्ये पूर्व पश्चिम किंवा मध्य या ठिकाणी श्रीयंत्र स्थापना करायची. आता वास्तू तथास्तु श्रीयंत्र आपण जेव्हा घेतो ना तेव्हा त्याच्या पाठीमागे आम्ही तुम्हाला मार्किंग देतो, कुठे त्याचं कोणती बाजू असली पाहिजे. काय होतं, लोक वेड्यासारखी बाहेरनं कुठनं कुठनं स्वस्तात मिळते म्हणून काही कचरा मागवायचा आणि अक्षरशः ते स्थापन करायचं. मी खरंच का सांगतो तुम्हाला, कारण घरी गेल्यावर करते की अरे हे ब्रास नाही आहे, म्हणजे हे पितळेचं नाही आहे, कचरा का म्हणलं मी तुम्हाला? कास्टिंग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची लोखंड एकत्र करून त्याला कास्टिंग करून त्याच्यावरती प्लेटिंग केलीत, अशी पण श्रीयंत्र फसवेगिरी. सर हे श्रीयंत्र बघा असं झालेलं आहे. अहो तुम्ही ते लोखंडाचं मागवलं आहे, ॲल्युमिनियमचं मागवलं आहे, काहीही प्रकारचे श्रीयंत्र नको. अरे देवघरमध्ये देव एकदाच स्थापन होतो ना, कारण आपण दरवर्षी बदलतो. त्या पद्धतीने मस्त पॉवरफुल श्रीयंत्र घ्या. ऑफिसच्या नंबरला कॉल करून परफेक्ट श्रीयंत्र मागवा. आमच्या श्रीयंत्राचं महत्त्व का सांगतोय, माझ्याकडनंच घ्या असं नाही आहे. सिद्ध केलेलं ओरिजिनल टेस्टेड आहे. स्वतः एनर्जी मी स्वतः चेक करतो. अत्याधुनिक प्रकारची यंत्र आहेत त्याद्वारे चेक केलं जातं. तो स्थापना कशी करावी याची माहिती दिली जाते. त्याचबरोबर वर्षभर उपासना काय करायची ही सुद्धा माहिती दिली जाते. आलं लक्षात? पुढचा प्रश्न घेऊयात. कोणत्या दिवशी स्थापना करावी? आता नवरात्र, दसरा, दिवाळी, लक्ष्मीपूजन या सगळ्यांसाठी अतिशय सुंदर मुहूर्त आहे. मग वर्षभर मुहूर्त नाहीत का? आहेत. शुक्ल पक्षातील शुक्रवार किंवा मंगळवार शुक्राचं नक्षत्र बघून तुम्ही घरामध्ये विधिवत स्थापना करू शकता. वास्तू तथास्तु श्रीयंत्र घेतल्यावर स्थापना विधिवत कशी करायची सगळी माहिती यावर दिलेली आहे. यानंतर पितळ, काच, तांब्याचं कुठलं, तर फक्त पितळेचंच श्रीयंत्र असणं खूप गरजेचं आहे. मगाशी मी सांगितलं स्फटिकाच्या नावाने काचेचं श्रीयंत्र स्थापना, रिझल्ट काहीही नाही. यानंतर कुंकुमार्चन कसे करावे याचा सेपरेट व्हिडिओ माझा आहे, तुम्ही बघू शकता. लवकर दुसरा पण पब्लिश होतोय. कुंकुमार्चन करताना ढिगाढिगानी श्रीयंत्र लावून श्रीयंत्रावरती कुंकू नका लावू. मी एक ठिकाणी पाहिलं, आपण तुळजापूर पंढरपूरला ज्या पद्धतीने गेल्यानंतर कुंकवाचे असे डोंगर दिसतात ना, तसं एकानी श्रीयंत्र त्यात ठेवलं होतं. अरे म्हणलं त्या श्रीयंत्राचे असणारे यंत्रांचे आकार घरामध्ये छान पॉझिटिव्ह ऊर्जा पाठवत असतात चारी बाजूनी. तेच तुम्ही जर त्याच्यावरती माळ घालून ठेवली आहे, फुलंच भरून ठेवली आहे, कुंकवाचा ढिगारा ठेवला तर ऊर्जा मिळणार नाही. त्यामुळे कुंकुमार्चन या बोटानी करायचं आहे. श्रीसूक्त म्हणू शकता अथवा तुम्ही देवीचा मंत्र जप करू शकता. यानंतर ना पुढचा प्रश्न काय येतोय की श्रीयंत्र जे आहे ते आपल्याला महत्त्वाची गोष्ट धन देण्यासाठी मदत करतं का? तर हा असा डिव्हाइस आहे. आता मला एक सांगा, ज्या वेळेला आपल्याला एक दीडशे दोनशे किलोमीटर जायचं असतं तेव्हा आपण काय करतो, कार काढतो आणि जातो. तीन चारशे पाचशे किलोमीटर जायचं असेल ट्रेन, बस, रेल्वे किंवा आपण विमानाने जातो. त्याच्या पुढे परदेशात जायचं असेल तर आपण आपल्या टू व्हीलरवर, फोर व्हीलरवर जातो का? तर अजिबात नाही. आपण काय करतो, आपण विमानाने प्रवास करतो. त्याच पद्धतीने जेवढा फास्ट रिझल्ट पाहिजे तेवढं कुंकुमार्चन आणि तुमच्या देवाच्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीयंत्राची उपासना ही जास्त फळ देते.
कुंकुमार्चन करताना किती वेळेला मंत्र जप करायचा हे लेखी आम्ही देतो, ऑनलाईनमध्ये कुठलेही देत नाहीत. यंत्र सिद्ध शुद्ध अतिशय परफेक्ट. मी स्वतः देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण आहे. स्वामी समर्थांचा अक्कलकोट जे आहेत तिथले आम्ही वतनदार सरदेशमुख आहोत, संस्थानिक आहोत. स्वामी समर्थांच्या मठाच्या पाठीमागे आमचा सरदेशमुख वाडा आहे. इतकी सात्विकता आणि इतकी पॉझिटिव्हिटी कामामध्ये माझी असल्यामुळे टेस्टेड आणि परफेक्ट असंच श्रीयंत्र तुमच्या घरी पाठवलं जातं. मित्रांनो, मागच्या वर्षी परदेशामध्ये मी अभिमानाने सांगतो बावीस श्रीयंत्र फक्त परदेशामध्ये गेलेले आहेत आणि महाराष्ट्रभर आणि भारतात तर सगळीकडे जातात. श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवा, श्रीयंत्र कधीही पडू देऊ नकात, आदळू देऊ नकात. श्रीयंत्र कधीही, त्याचं इतकं महत्त्व आहे, देवाप्रमाणे हे श्रीयंत्र आहे. <clears throat> आणि लक्षात ठेवा, पुढची गोष्ट अशी आहे की श्रीयंत्र जर भंग झालं तर तुम्ही नवीन घेऊ शकता. श्रीयंत्राला कुठे तडा गेला, शक्यतो आमचे श्रीयंत्र इतके स्टर्डी ओरिजिनल पितळेचे आहेत, काही काळजी होत नाही. त्यामुळे फक्त स्वच्छ ठेवा, नित्यनेमाने पूजा करा, ही महत्त्वाची गोष्ट. आता श्रीयंत्राच्या दृष्टीने तुम्ही जेव्हा स्थापना करताय, नुसती पूजा केली, मंत्र म्हणले विषय नाही, संकल्प बोला, तुम्हाला काय हवंय ते बोला. श्रीयंत्र स्थापना केल्यानंतर न तुम्ही संकल्प करून कुंकुमार्चन करायचं आहे, संकल्प करून तुम्ही दिवा दिवा लावायचा आहे, श्रीयंत्र क श्रीयंत्राला उदबत्ती ओवाळायची आहे, कापूर आरती करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर त्याचा यथोचित लाभ आपल्याला होतो. आणि श्रीयंत्राच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची चूक मी नेहमी काय बघितलेली आहे की श्रीयंत्र एकदा स्थापन केले की त्याच्याकडं बघतच नाहीत. असं कसं होईल, बटन दाबलं तर लाईट लागणार आहे, पाण्याच्या ग्लासात नळ सोडल्यावर पाणी येणार आहे, आपोआप कसं होईल? आम्ही श्रीयंत्र स्थापना केलं, आम्हाला काही आमच्याकडं श्रीमंती आलीच नाही. अरे बाकीचे काही लोक येडी आहेत का? उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे. तुम्ही नुसतं श्रीयंत्र स्थापन केलं म्हणजे काय, नवी कोरी बी एम डब्ल्यू पार्किंगमध्ये आणून ठेवली, चालवलीच नाही तर त्या बी एम डब्ल्यूचा उपयोग काय? त्यामुळे त्या बी एम डब्ल्यूला म्हणजे त्या श्रीयंत्राला नावं ठेवून चालणार नाही. तुमचा आळशीपणा तुम्हाला श्रीमंत बनवू देत नाही. तुमची इच्छाच नाही आहे, तुमच्या मनातच नाही आहे, तुम्हाला फक्त असं आपोआप घडावं वाटतं. अरे आपोआप कसं घडेल? चाळीस चाळीस वर्ष आम्हीसुद्धा देश परदेशामध्ये रोज पळतोय, रोज आम्ही हजारो किलोमीटरचा प्रवास करतोय, तेव्हा कुठे इथे बरे दिवस दिसत आहेत, चांगले यायला अजून वेळ आहे, कारण परमेश्वर अजून बरंच काही आपल्याला देतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, श्रीयंत्र नुसतं आणून उपयोग नाही, उपासना करायची. आता श्रीयंत्राच्या बाबतीतली महत्त्वाची गोष्ट सांगतो. श्रीयंत्राच्या खाली हे लाल रंगाचं आसन दिलं आहे. अनेक लोक म्हणतात की देवघरामध्ये सर तुम्हीच सांगता की ब्ल्यू रंगाचं आसन असावं, मग श्रीयंत्राचं आसन, कारण लक्ष्मीचा रंग लाल आहे, त्यामुळे वास्तू तथास्तून हे स्पेशल दिलेलं आहे. बाजारातनं कुठनंही आणलं तर असं तुम्हाला मिळणार नाही, स्पेशल फिनिशिंग आहे.
तर वास्तुतथास्तु या तीनही वेगवेगळ्या श्रीयंत्र आणि एक मोठं साईज तुम्ही पाहिजे ते मागवू शकता. याच्यावर सुंदर सुंदर ऑफर आहेत आणि स्पेसिफिकली आता डिस्काउंट ऑफरसुद्धा आहे, कारण बऱ्याच लोकांची मागणी आहे की सर आकर्षक किमतीत द्या. म्हणलं घ्या, तुमच्या घरात लक्ष्मी आली, तुम्हाला अष्टलक्ष्मीचे आशीर्वाद मिळाले, आमच्यापर्यंत ते नक्कीच पोचणार. त्यामुळे मित्रांनो, श्रीयंत्राच्या बाबतीतली ही सगळी माहिती नक्कीच तुम्ही रेग्युलर फॉलो करा आणि काही शंका असेल तर ऑफिसला फोन करा. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे. ऑफर सुरू आहेत. नवरात्र, दसरा, दिवाळी यासाठी स्पेशल श्रीयंत्राचे काही आम्ही गिफ्टसुद्धा यावर पाठवतो आहे, तर एक कुरिअरसुद्धा फ्री आहे. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा, याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.